जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, येत्या 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 3 योजनेचे पैसे जमा होणार आहेत. यामध्ये 29 सप्टेंबर रोजी 1500 रुपयाचा म्हणजे जी लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयाचा हप्ता म्हणजे बऱ्याच लाडकी बहीण योजनेला मित्रांनो 2 हप्ते जमा झालेले आहेत, त्यांच्यासाठी हा 1500 रुपयाचा आहे आणि ज्यांना मिळाला नाही त्यांच्यासाठी हा 45 रुपयाचा 29 सप्टेंबर 2024 रोजी हा जमा होणार आहे. आणि मित्रांनो, तसं जर बघितलं तर जे राहिलेले 2 योजना आहेत यामध्ये सोयाबीनचं जे हेक्टरी 5000चं जे अनुदान आहे तर ते 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असं अपडेट मिळत आहे मित्रांनो. आणि दुसरं जर बघायचं झालं तर PM किसान योजनेचा जो योजना चालू झाल्यापासूनचा 18वा हप्ता 2000 रुपयांचा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजे 5 ऑक्टोबर रोजीच म्हणजे याच दिवशी जमा होणार आहे. तर मित्रांनो, 5 ऑक्टोबर रोजी 2 योजनेचे पैसे जमा होणार असल्याचं अपडेट मिळतं. यामध्ये एक तर खात्रीशीर माहिती PM किसान योजनेची 2000 रुपये फिक्स 18 मित्रांनो 5 ऑक्टोबर रोजीच 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 18 हप्त्याचे पडणार आहेत. आणि जे सोयाबीन आणि कापूस योजनेचं जे अनुदान आहे 5000चं हेक्टरी कमीत कमी 5000 आणि जे 20 गुंठ्यापेक्षा जास्त आहे अशांना आणि ज्यांचं 20 गुंठ्यापेक्षा कमी त्यांना 1000 रुपये जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादित ही रक्कम 5000ची जी आहे तर 5 ऑक्टोबर रोजी जमा होणार असल्याचं अपडेट मिळत आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आजच्या एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.